अयोध्येतील प्रभू श्री रामचंद्र प्राणप्रतिष्ठा महोत्सवानिमित्त कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथे देखील धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री राम मंदिराची रंगरंगोटी करण्यात आली होती, तसेच सुंदर अशी विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्यात आली होती. पाहुयात. अयोध्येतील श्री राम मंदिरातील प्रभू श्री राम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त नाचनवेल परिसरामध्ये मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. येथील श्री राम मंदिर आणि हनुमान मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या एक दिवस अगोदरच प्रत्येक घरावर भगवे ध्वज, भगव्या पताका, प्रत्येकाने रांगोळी देखील काढली होती आणि यामुळे संपूर्ण वातावरण हे भगवेमय झाले होते. तर संध्याकाळी मंदिर परिसर आणि प्रत्येक घरासमोर दिवे लावण्यात आले होते. येथील राम मंदिरामध्ये पंचामृत पूजा आणि अभिषेक तसेच हनुमान चालिसा पठण करण्यात आली. त्यानंतर राजपूतवाडीतून मंगल कलश आणि पालखीचे संपूर्ण गावभर पारंपरिक वाद्य आणि टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. दुपारी महाअभिषेक, पूजन आणि महाआरती करण्यात आली. यानंतर महाप्रसादाचं वाटप देखील करण्यात आलं. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.